5 तारखेच्या मेळाव्याआधी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचं एकत्र पोस्टर आलं. मराठी जनांना त्यांनी एकत्र पाठवलेलं आमंत्रण देखील पाहायला मिळालं. वाजत गाजत या, जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय असं आवाहन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी केलंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे या मेळाव्याच्या तयारीला देखील लागली आहे. दोन्हीकडच्या नेत्यांच्या बैठका देखील सुरू झाल्या आहेत. काय घडलं आज दिवसभरात पाहूया.
mumbai तील worli dome इथं भावनिक शिवसैनिकांना आतुरता होती ते दृश्य दिसणार आहे. 5 जुलैला उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंच्या मनसेचा एकत्रित विजयी मेळावा होणार आहे. हिंदी विरोधाच्या मुद्द्यावरून सूर जुळलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अनेक वर्षांनंतर या मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र पाहायला मिळणार आहेत. मराठीच्या मुद्द्यावर GR रद्द झाल्याचा जल्लोष करण्यात येणार आहे. या मेळाव्यासाठी वाजत गाजत या असं आवाहन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी पत्रकातून केलंय. यात राज ठाकरेंचं नाव आधी आणि उद्धव ठाकरेंचं नाव नंतर लिहिलंय, हे विशेष.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली, माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की वरळीला जे डोम सभागृह आहे मोठं, तिथे हा सोहळा करावा. 5 जुलैला साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहतील, ठाकरे एकत्र येतील त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर. याच्याविषयी आता दुमत असण्याचं आणि शंका असण्याचं कारण नाही.
5 जुलैला वरळीच्या डोम येथे जो मराठी माणसाच्या एकजुटीचा जो विजय झालेला आहे त्या विजयाचा जल्लोष, तो विजय साजरा करण्याचा निर्धार माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसेच मनसेचे प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे या दोघांच्या माध्यमातून 5 जुलैला वरळी येथे करायचा ठरलेला आहे. जबरदस्त ताकद maharashtra तील मराठी माणसाची ही 5 तारखेला वरळी येथे उभी राहील.
या मेळाव्याची जोरदार तयारी सुद्धा सुरू आहे. शिवसेना उबाठा आणि मनसेच्या नेत्यांमध्ये नियोजनाच्या बैठका सुरू आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून sanjay raut, अनिल परब, वरुण सरदेसाई तर मनसेकडून bala nandgaonkar, अभिजित पानसे, संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई यांच्याकडे नियोजनाची जबाबदारी देण्यात आली आहे. या नेत्यांमध्ये 40 मिनिटात चर्चा सुद्धा झाली. कोणताही राजकीय अजेंडा नाही, कोणताही राजकीय झेंडा नाही, हा मुद्दा दोन्ही बाजूचे नेते ठासून सांगतायत.
कशा प्रकारची तयारी झाली?
ऑलरेडी चर्चा झालेली आहे. कालच रात्री या उशिरा बाबतीत झालेल्या आहेत. पक्षाच्या वतीने दोन्ही प्रमुख नेत्यांना काही जबाबदाऱ्या वाटून देण्याचं काम केलेलं आहे आणि भव्य होईल निश्चितपणे. पूर्ण तयारीला आज आम्ही लागणार आहोत.
या निमंत्रण पत्रिकेवर कुठेही कुठल्याही राजकीय पक्षाचा नाव नाही आहे, झेंडा नाही आहे, चिन्ह नाही आहे. ही अराजकीय निमंत्रण पत्रिका आहे आणि मराठी माणसांच्या विषयासाठी दोन बंधू एकत्र आलेले आहेत. त्यामुळे हा मराठी माणसांसाठी विजयी दिवस असणार आहे आणि तो जल्लोष साजरा करण्यासाठी दोन बंधू एकत्र येत आहेत. या पलीकडे त्यात राजकीय कुठलाही अँगल नाही आहे.
भाजपा आणि शिवसेनेचे नेते मेळाव्याबद्दल साचेबद्ध प्रतिक्रिया देत आहेत. ठाकरेंचं एकत्र येणं अनुल्लेखानं मारायचा प्रयत्न करत असले तरी या मेळाव्याकडे महायुती सरकारचं बारीक लक्ष असेल यात शंका नाही.
कुणी एकत्र मेळावा घ्यावा, कुणी एकत्र मेळावा घेऊ नये, हा ज्या त्या पक्षांचा विषय आहे. आणि माझं सुद्धा आपल्याला सांगणं आहे की बाबा त्यांनी एक फेक नरेटिव्ह सेट करून अशा पद्धतीनं त्रिभाषिक मुद्द्यावरती maharashtra मध्ये एक गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्य सरकारनं या दोन्ही GRला या ठिकाणी रद्द करून विधानसभेमध्ये तशा पद्धतीचा निर्णय किंवा विधानसभेच्या अगोदर तशा पद्धतीचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला.
मला असं वाटतं की यांची भाषणं होतील, नाही होतील, एकत्र होतील, एका विचारावर होतील, याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा आमचा अधिकार काय? त्यांचा पक्ष आहे, त्यांचे नेते आहेत, त्यांचे प्रमुख आहेत, त्यांनी भूमिका घ्याव्या. आणि जल्लोष करायचा असेल तर त्या दोघांना एवढंच म्हणेन की ज्यांनी या GRवर मराठी माणसाची निष्ठेशी भूमिका घेतली त्या देवेंद्रजींचं अभिनंदन जरूर करावं, तिकडे कद्रूपणा करू नये.
बच्चू कडूंनी ठाकरेंच्या मेळाव्याला शेतकरी दिनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला जोडलं. मराठीच्या आंदोलनाला यश आलं, आता शेतकरी शेतमजुरांसाठी ठाकरे बंधूंनी आंदोलन करावं अशी मागणी बच्चू कडूंनी केली.
मराठी शेतकऱ्याचं काय, मराठी मजुरांचं काय, अपंग दिव्यांगाचं काय, त्यासाठी समोर येणं गरजेचं आहे. म्हणजे अस्मिता अस्तित्व आहे, पण आता पोटात भाकरच नसल तर तो जगन कसा हा प्रश्न आहे.
तिसऱ्या भाषेच्या मुद्द्यावर हिंदी विरोधात फेक नरेटिव्ह पसरवलं असा आरोप शिंदेंच्या शिवसेनेकडून केला जातोय. महायुती सरकार लहान मुलांना हिंदी भाषा सक्तीची करते ही ठाकरे बंधू आणि मविआची मांडणी सामान्य मुंबईकर किती स्वीकारतात हे 5 जुलैच्या मेळाव्यात दिसेल. त्या मेळाव्यावर आगामी काळातील अनेक राजकीय गणितही अवलंबून असतील. Bureau report, ABP Majha.